नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे सोयाबीन आणि कपाशी ही पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. परंतु मित्रांनो दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षाचा जर विचार केला तर शेतकऱ्यांचं कपाशी आणि सोयाबीन या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणजे शेतकऱ्यांनी जे शेतात हे पीक पेरलं होतं या पिकाचा लागलेला खर्च सुद्धा शेतकऱ्यांचा निघाला नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी वेळोवेळी याची तक्रार करून याची मोठ्या प्रमाणात जोर धरून की आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. तर आता राज्य सरकारने या शेतकऱ्यांच्या धरलेल्या प्रकरणाला आता जोर दिला असून राज्य सरकार शेतकऱ्यांना हेक-, एका हेक्टरपर्यंत पाच हजार रुपये मदत, त्याचबरोबर एका हेक्टरपेक्षा जर कमी क्षेत्रफळ असेल तर एक हजार रुपये मदत आणि एका हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रफळ जर असेल तर त्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तर मित्रांनो या संबंधित याद्या सुद्धा जाहीर झाल्या होत्या. तर या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं होते ते शेतकऱ्यांनी याचे अर्ज कृषी अधिकारी यांच्याकडे सुपूर्द सुद्धा केले होते. परंतु मित्रांनो याच्या अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठी नाराजी व्यक्त सुद्धा केल्या जात होती. तर आता ही शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो याचा आता मुहूर्त निघाला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम कधी जमा केल्या जाणार आहे मित्रांनो हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही शेतकरी असाल आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहावे म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांनी कपाशी आणि सोयाबीन या पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन केलं जातं, परंतु मागच्या वर्षीचा आर्थिक उचल जर गेला तर शेतकऱ्यांचा लागलेला खर्च हा सुद्धा निघाला नाही. तर याच अनुषंगानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून देण्यासाठी राज्य सरकारने हे महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. त्याचबरोबर याच्या याद्या सुद्धा प्रकाशित करण्यात आल्या असून ज्याही सी सी सेंटरवर या याद्या प्रकाशित केल्या आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांचे अद्याप अर्ज भरण्याचे बाकी आहे ते शेतकऱ्यांनी तात्काळ हे अर्ज भरून तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे जमा करायचे आहे. त्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच हजार, एक हजार आणि दहा हजार असा आकडा शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट वर्ग केला जाणार आहे. तर या अर्जासोबत तुम्ही आधार कार्ड, पासबुक आणि तुमचा आठवण जो खाता क्रमांक असेल हा खाता क्रमांक तुम्हाला त्या अर्जावर मित्रांनो लिहायचा आहे. हा लिहिल्यानंतर जवळपास सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम मित्रांनो जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो ही रक्कम जमा होण्याआधी शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या बदल करणं सुद्धा गरजेचं आहे. बरेच शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांचं खातं हे इनॅक्टिव्ह आहे किंवा खात्याला केवायसी नाही किंवा खात्याला आधार लिंक नाही. कारण की मित्रांनो ज्या शेतकऱ्यांच्या खात्याला केवायसी असेल किंवा ज्या शेतकऱ्यांच्या खात्याला आधार लिंक असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा केल्या जाणार आहे. कारण की संपूर्ण जी रक्कम आहे, संपूर्ण प्रोसेस आहे ही डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केल्या जाणार आहे. जर तुमचं खातं जर त्या ठिकाणी बंद झालं असेल किंवा तुमचं खातं जर इनॅक्टिव्ह झालेलं असेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुमचं खातं त्या ठिकाणी उघडू शकता. तर पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडण्यासाठी तुम्हाला तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर फक्त ह्या तीन कागदपत्राची त्या ठिकाणी आवश्यक लागणार आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी खातं खोलल्यानंतर तुमच्या पोस्टाच्या खात्याला तुरंत त्या ठिकाणी तुमच्या खात्याला आधार लिंक सुद्धा केला जाणार आहे. अशा प्रकारे तुमचे जर भरपूर खाते असतील परंतु पोस्टाचं खातं जर तुम्ही उघडलेलं नसेल तर पोस्टाचं खातं तुम्ही तात्काळ उघडून घ्या, कारण की जी रक्कम असेल ही आता डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर मित्रांनो जमा केल्या जाणार आहे.
तर अशा प्रकारे तुमचं खातं इनॅक्टिव्ह असेल किंवा तुम्ही पोस्टाचं खातं खोललेलं नसेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसमधून अशा प्रकारे हे खातं त्या ठिकाणी खोलू शकता. आणि अद्यापही जर तुम्ही तुमच्या खात्याला केवायसी केली नसेल तर ताबडतोब केवायसी करून घ्या, जेणेकरून सप्टेंबर महिन्यामध्ये ही रक्कम तुमच्या हातातून मित्रांनो जाणार नाही, याची तुम्हाला दक्षता नक्कीच घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकऱ्यांना काही ना काही मदत करण्याचं काम आपण नेहमीच करत असतो. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात.